कित्येक वेळेस मी रडलेला माणूस आहे की हालाकीच्या परिस्थितीमध्ये बालपण गेलेलं आहे माझं. आणि जेव्हा टाक्याची कुलती उडून माझा कोठा पेटला होता. ते 2 NA असलेले प्लॉट आहेत, जे माझे स्वप्न आहेत ते सगळे मी या शेतावर दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होतो. त्यामुळे आत्महत्या ही शेतकऱ्याला पर्याय नाही. आज इथं मी 55 टनाचा उतार घेत आहे.
नमस्कार मित्रांनो, Bhagvat Jumbad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठवाडा म्हणलं की दुष्काळ आणि दुष्काळ म्हणलं की शेतकरी आत्महत्या, हे एक समीकरण आपल्याला दिसतं. पण मराठवाड्यामध्ये असेही काही शेतकरी ज्यांनी दूध असेल, ऊस असेल किंवा ह्या सर्व गोष्टींना कुठेतरी या संघर्षातून पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि अशीच एक कहाणी घेऊन मी तुमच्यासोबत आज आलेलो आहे. एक दादा माझ्यासोबत आहे की ज्यांनी स्वतः इतक्या संघर्षातून जाऊन, म्हणजे कधी कधी त्यांनी सांगितलं की ते स्वतः एका गोठ्यात राहत होते, पण आज त्यांचं समृद्ध हे शेतीतूनही होता येतं हे त्यांनी दाखवून दिलंय. तर यांचीच कहाणी घेऊन मी तुमच्यासमोर येतोय.
नमस्कार, मी दत्ता चंदर पंडगे. माझं क्षेत्र रेणापूर सज्जामध्ये 264 गट नंबरमध्ये माझी शेती आहे. आणि माझी अगोदर कोरडभुईची शेती होती. कोरडभुईच्या शेतीमधून मला काही जास्त उत्पन्न भेटत नव्हतं. मला राहायला घरसुद्धा नव्हतं. तुम्ही आत्तापर्यंत ऐकलात की शेतामध्ये गोटे राहायचे, पण गावामध्ये सुद्धा मला राहायला गोठा होता. आणि माझं बालपणाची गोष्ट सांगत आहे मी तुम्हाला. आणि दिवाळीच्या वेळेस जेव्हा इतर माझे मित्र फटाके उडवत होते, तेव्हा एक वेळेस त्या फटाक्याची कुलती उडून माझा कोठा पेटला होता. तर तुम्हाला मी सांगतो, म्हणजे एवढं की हालाकीच्या परिस्थितीमध्ये बालपण गेलेलं आहे माझं. आणि जेव्हा मी शेतामध्ये करत असताना माझी 12वी झाली आणि मी जेव्हा बोर घेतलो शेतामध्ये, त्या बोरला पाणी लागलं आणि मी माझं जेवढं क्षेत्र आहे तेवढं घरच्या घरी मी, माझे वडील आणि आई आम्ही ह्या तिघांनीच 4 एकर शेतामध्ये ऊस लावला होता. ते बेणं खाणं असेल, लावणं असेल, आणि ते ऊस लावला. ऊस सहकार क्षेत्रातील रेणा कारखान्याला, 20 कारखान्याला गेला आणि त्या कारखान्यातून जेव्हा मला पैसे मिळाले तेव्हा माझा परिवार समृद्ध झाला. आज माझ्याकडं घर आहे पक्कं बांधलेलं आणि ट्रॅक्टर आहे शेतासाठी. माझ्या 4 एकरसाठी आत्ता माझ्याकडे ट्रॅक्टर आहे त्या ऊसाच्या उत्पादन ऊसामधून. आणि मी आज जे काय आहे ते माणसात आहे. नसता तुम्हाला माझी स्टोरी सांगितले. कोटा शेतात राहत होता, पण मला गावात कोटा होता आणि त्या कोट्यामध्ये राहायचो. आज फक्त घर आहे, माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, कार सुद्धा आहे. आणि ह्या ऊसातून राहिलेल्या शिल्लक पैशामधून माझे रेणापूरमध्ये 2 NA असलेले प्लॉट आहेत आणि एक बिगर NA असलेला एक प्लॉट आहे. म्हणजे माझ्या आज घडीला बघितलं तर 3 प्लॉट आहेत. काम लागत नव्हतं माझ्या हाताला, तेव्हा मी शेतात येऊन कित्येक वेळेस मी रडलेला माणूस आहे. ते 2 NA असलेले प्लॉट आहेत आणि एक बिगर NA असलेला एक प्लॉट आहे. म्हणजे माझ्या आज घडीला बघितलं तर 3 प्लॉट आहेत. मी फक्त या सहकार क्षेत्रातल्या कारखानदारी आणि ही आजूबाजूची झालेली जी विलासराव साहेबांनी बनवलेले बॅरेजेस, ह्या पाण्यामधून जे ऊसाला भेटलेलं पाणी आहे आणि आम्ही त्याच्यावर उत्पादन घेऊन हे बिलामधून, ऊसाच्या बिलामधून हे सगळं आमची समृद्धी घडलेली आहे. <clears throat> तसं बघितलं तर खूप बरड जमीन होती माझी, हलकी जमीन होती. जेव्हा माझ्याकडं पैसे थोडे ऊसातले शिल्लक राहिले तेव्हा मी इथून आज बाजूच्या गावातून धविली इथून त्या तळ्यामधला गाळ आणून टिप्परनं मी ह्या शेतामध्ये घालून आज हे शेत माझं म्हणजे एक फक्त 4 बोट माती होती आणि ती सुद्धा फक्त लालगी माती होती. तिथून माती आणून ही जमीन एवढी सुपीक बनवून आज इथं मी 55 टनाचा उतार घेत आहे या ऊसाचा एकरी 55 टन उतार घेत. आपल्याकडं एवढा उतार शक्यतो येत नाही की उन्हाळ्यामध्ये ऊन इकडे जास्त असते, वातावरण गरमीचं वातावरण असते, त्याच्यामुळं जास्त उतार घेणं शक्य नाही. तरी पण 55 म्हणजे सोपा उतार नाही, मी तेवढा ऊसातून घेतो. आणि माझ्या आयुष्यातला जी माझा जो टप्पा आहे, जे माझे स्वप्न आहेत ते सगळे मी या शेतावर पूर्ण केलेले आहेत. आज जेव्हा माझ्याकडे ओलिता खालची शेती नव्हती तेव्हा मी दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होतो आणि कधी कधी मला काम लागत नव्हतं माझ्या हाताला, तेव्हा मी शेतात येऊन कित्येक वेळेस मी रडलेला माणूस आहे की अवघड वाटायचं. एखाद्याच्यात आपण कामाला डब्बा घेऊन जायचं आणि ते शेतकऱ्यानं जर आपल्याला आज काम नाही म्हणलं तर शेतात येऊन बसायचं. एवढ्या परिस्थितीमधून की मी घडलेला माणूस आहे. थकता कष्ट जर तुमचे प्रामाणिक असले, तुम्ही कष्ट जर करत असलो तर तुम्हाला 100% एक दिवस तुमचा सोन्याचा दिवस येतो. पण तुम्ही ते केलं पाहिजे. तरुण पिढीनं कुठल्याही व्यसनाच्या आधी न जाता जर तुम्ही लक्ष देऊन शेतीकडे बघितलो तर 100% प्रगती घडू शकते, तुमचा विकास तुम्ही करू शकता. पण आज माझ्याकडे ही नाही म्हणून जर बसलो तर तुमच्याकडे ती कधीही येऊ शकत नाही. तुम्ही ते प्रयत्न केला पाहिजे, शेतामध्ये गेलं पाहिजे. पाणी असेल तर तिथं तुम्ही काय कोणतं पीक चांगलं येतंय इथं की आम्हाला आपल्याला त्याच्यातून 2 पैसे शिल्लक राहतात ते बघितलं पाहिजे. पाणी कमी असेल तर विहीर पाडणं, बोर घेणं आणि त्याच्यातून आपली प्रगती करणं हा सुद्धा एक चांगला महत्त्वाचा तरुणांसाठी माझ्याकडून सल्ला आहे. आत्महत्या करणं हे चुकीचं आहे. अजिबात शेतकऱ्यांना आत्महत्या नाही केली पाहिजे. कष्ट करत असलो आपण, एक वेळ जर आपल्याला त्या पिकातून फायदा नाही झाला तर पुढच्या वेळेस 100% फायदा भेटतो आणि खचलं नाही पाहिजे शेतकऱ्यांनी. स्वतःला स्वतःनं धीर द्यायचा असतो शेतकऱ्यांनी, खचून जायचं नाही, असं हलक्या मनानं जगायचं नाही, असं कणखर मनानं जगायचं की मी आज अपंग नाही, मी आज ही काम करू शकतो आणि त्याच्यातून आज नाही मिळाले तर मला उद्या पैसे भेटणार आहेत.
त्याच्यामुळं आत्महत्या ही शेतकऱ्याला पर्याय नाही. आत्महत्या कोणत्याही शेतकऱ्याने करू नये. आणि बाजूच्या सुद्धा शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे की बाबा त्याच्या अडचणी असल्या तर त्याच्याकडून आपण धीर घेतला पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे. पण आत्महत्या करणं हा शेवटचा पर्याय शेतकऱ्यांनी कधीच अवलंबू नये, हे मला सांगायचं आहे. 100% आज सुद्धा मी कोणते जरी शेतकरी असले तर त्याला 20,000 30,000 रुपये पुढच्या वर्षीच्या पिकावर दे म्हणून असे 4-5 शेतकरी आहेत की बाबा खरंच तुला अडचण आहे, त्याला हे बघ हे पैसे घे आणि पुढच्या वर्षी मला आणून दे, आणि मी सुद्धा तुझ्यासारखाच कुणाकडून तरी पैसे घेऊन मी सुद्धा सावरलेला माणूस आहे, मला सुद्धा कुणीतरी आधार दिलेला आहे, पण तू आत्महत्या करू नकोस, तू कोणतंही पाऊल टोकाचं उचलू नकोस, हे मी आजपर्यंत आजही सांगतो आणि सांगेनही त्याला. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही बघितली की शेतकरी हा नेहमी संघर्ष करत असतो. आत्महत्या हा त्यावरचा पर्याय नसतो. तर संघर्षातून हा मार्ग काढायचा असतो. संघर्षातून मार्ग काढून पुढे जातो तोच कदाचित आयुष्यात यशस्वी होतो किंवा एका टप्प्यापर्यंत जातो. पण अशा संघर्षशील आणि यशाकडे घेऊन जाणाऱ्या लोकांचा अनुभव आपल्या पाठीशी नेहमी असला पाहिजे, हेच आपण यातून समजून घेतो. अशाच नवनवीन स्टोरीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.